22 जुलै 2023 रोजी जळगाव जामोद तालुक्यातील सातपुड्याच्या पायथ्याशी असलेल्या गावांमध्ये ढगफुटी झाली. या ढगफुटीमध्ये अनेकांचे संस्कार, अनेकांचे संसार पाण्यामध्ये वाहून गेले. शेतींचं प्रचंड प्रमाणात नुकसान झालं. अजूनही त्या ढगफुटीची जी धग आहे ती कायम आहे. लोकांना पाहिजे तेवढ्या प्रमाणात अजूनही नुकसान भरपाई मिळाली नाही. त्यामुळे अखेर जळगाव जामोद तालुक्यातील वडगाव पाटण येथील शेतकऱ्यांनी थेट तहसील कार्यालयासमोर गाडं जोडीसह या ठिकाणी त्यांनी बेमुदत उपोषण आंदोलन सुरू केलं आहे. खरं तर खूपच लाजिरवाणी गोष्ट आहे की या लोकशाहीमध्ये शेतकरी बांधवांच्या प्रश्नांबद्दल अशा प्रकारे थट्टा केला जाते, त्यांना अजूनही मदतीपासून वंचित ठेवल्या जाते. खरं तर आपण पाहू शकता की तहसील कार्यालयासमोर गाडं जोडी अशा पद्धतीनं शेतकऱ्यांनी या ठिकाणी आमरण उपोषण सुरू केलेलं आहे. खरं तर गुराढोरांसह या ठिकाणी संपूर्ण कुटुंबासह या ठिकाणी आमरण उपोषण सुरू आहे. वडगाव पाटण शहरातील हे शेतकरी आहेत. या शेतकऱ्यांनी गाडं, बैल, संपूर्ण ढोरांसह या ठिकाणी आमरण उपोषण सुरू केलेलं आहे. खरं तर या शेतकऱ्यांना कुठेतरी या शेतकऱ्यांवर अन्याय झाला. त्यांना आतापर्यंत या महापुराची जे मदत आहे ती मदत मिळाली नाही. त्यामुळे या शेतकऱ्यांनी थेट आज तहसील कार्यालयासमोर आपल्या गुरा ढोरा आणि कुटुंबाचं उपोषण या ठिकाणी सुरू केलेलं आहे. Adhunik Kesariसाठी सागर कुमार झनके, जळगाव जामोद, बुलढाणा.
जळगाव जामोद तहसीलच्या समोर आमचे वडगाव पाटण असेल, वडशिंगी मंडळातील शेतकरी गुराढोरांसहित आमरण उपोषणाला बसलेली आहे. आपल्या सर्वांना माहिती आहे की आपल्या या भागामध्ये जळगावमध्ये 22 जुलैला ढगफुटी झाली आणि अक्षरशः शेतकऱ्यांची जमीन जी आहे ती खरडून गेली आणि खरडून गेलेले आमचे हे शेतकरी बांधव जे आहेत काय मागत आहेत किंवा जी काही मोबदला शासनानं जाहीर केला होता तो आम्हाला मिळायला पाहिजे होता, पण या भागातील शेतकऱ्यांना अद्यापही तो मोबदला मिळाला नाही. आणि शेतकऱ्यांना त्या ठिकाणी 5 एकरामध्ये फक्त 17,000 आणि 13,000 ही काय या ठिकाणी शासनानं आमच्या शेतकऱ्यांच्या तोंडाला पानं पुसण्याचं या ठिकाणी कार्य जे करत आहेत त्याचा आम्ही निषेध करतो आहे. शेतकऱ्याला त्या ज्या जमिनी खरडून गेलेल्या आहेत त्याला त्याचा जो मोबदला आहे तो शासनानं जाहीर केलेल्या धोरणानुसार मिळायला पाहिजे. त्या ठिकाणी आमचे शेतकरी आज या ठिकाणी या शासनाच्या जी काही मदत आहे त्यापासून वंचित राहिलेले आहेत आणि म्हणून या ठिकाणी शेतकऱ्यांना अनेकदा वारंवार त्यांना निवेदनं दिली असतील, प्रशासनापुढे येऊन समस्या मांडल्या असतील, पण त्या ठिकाणी यांनी त्याची दखल घेतली नाही. म्हणून शेतकरी आज आपल्या गुरढोरांसहित उपोषणाला बसलेला आहे. आणि या